नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. प्रकाश आंबेडकरांनी या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेस पक्षाची अक्षरशः झोप उडवली आहे. ते ज्या पद्धतीची भूमिका घेत आहेत ना, त्यामुळे काँग्रेस अस्वस्थ आहे. आंबेडकरांनी 10 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की मी काँग्रेसला 7 जागांवरती पाठिंबा देणार आहे. कोणत्या जागेमुळे आपल्याला फायदा होईल अशा 7 जागा काँग्रेसने ठरवायच्या आहेत आणि त्यांची नावं आम्हाला द्यायची आहेत. आम्ही उलट काँग्रेसकडून काहीही मागणार नाही. यानंतर काँग्रेसने काही आपले पत्ते उघडले नाहीत, काँग्रेसने तोंड उघडलं नाही. प्रकाश आंबेडकरांनी कोल्हापूर आणि नागपूर या 2 जागावरती पाठिंबा देऊन टाकला आणि ते असं म्हणाले की आता 5 जागा कुठल्या तुम्हाला आम्ही पाठिंबा द्यायच्या त्याची नावं सांगा, त्या बदल्यात अकोल्यात मला पाठिंबा नको आहे, हे पण त्यांनी जाहीर केलं. त्यांचं काल एक स्टेटमेंट प्रकाश आंबेडकरांचं काँग्रेसच्या मंडळींना अतिशय झोंबलंय. आंबेडकर असं म्हणाले की नाना पटोले हे भाजपचे एजंट म्हणून काम करतायत आणि त्यातून काँग्रेस अस्वस्थ आहे. आणि हेच कोल्हापूर आणि नागपूर या 2 ठिकाणी वंचितचा पाठिंबा म्हणजे भाजपची खेळी आहे अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. मुळात तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही तो पाठिंबा नाकारा ना. आम्हाला कोल्हापूर आणि नागपूरवरती वंचितचा पाठिंबा नको आहे. तुम्ही ज्या 5 जागा मागताय आम्हाला तुमचा पाठिंबाच नको आहे, तुमच्याशिवाय आम्ही निवडणूक लढवणार आहोत. हिंमत असेल तर असं बोला ना. हे जे चालू आहे ना, म्हणून प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीची गोची करून टाकली आहे की काँग्रेसवाल्यांना तोंड उघडता देखील येत नाही. कारण तिकडे बोलणारे जे संजय राऊत पोपटासारखं बोलत होते, सरळ सांगून टाकलं प्रकाश आंबेडकरांनी, संजय राऊत हे खोटं बोलतायत. तिकडे बैठकामध्ये एक भूमिका मांडतायत, माध्यमांना वेगळं सांगतायत, थेट सांगून टाकलं. ह्या सगळ्या गोष्टीत हालचाली होत असताना ते म्हणाले की चर्चेचे माझे दारं उघडे आहेत. प्रकाश आंबेडकर म्हणाले माझे दारं उघडे आहेत, कधी चर्चा करू शकतो. MIMD तुम्हाला काही महाविकास आघाडीकडनं मिळणार नाही, आमचे दरवाजे उघडे आहेत, तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करा, आपण एकत्र काम करू. तेही क्लिअर करून टाकलं. आंबेडकरांनी सांगितलं की आमची आघाडी MIMशी होणार नाही.
बघा, या परिस्थितीमध्ये, या अवघड स्थितीमध्ये प्रकाश आंबेडकर आपली आपली एक भूमिका वठवत आहेत. ते कोणाकडेही सरेंडर व्हायला जात नाहीत. MIMनी स्वतःहून जरी सांगितलं तरी त्यांनी मागच्या वेळेला पोळलंय त्यांना. आता मागच्या वेळेला एकदा पोळलेलं असल्यामुळं दूध पोळल्यानंतर ताक फुंकून प्यायचं धोरण असतं, ते धोरण प्रकाश आंबेडकरांनी ठरवून टाकलंय. प्रकाश आंबेडकर हे भाजपच्या विरोधात भूमिका मांडतात, म्हणून काहीही करून त्यांना आपण कसंही वागलो तरी ते आपल्याला पाठिंबा देतील, आपल्यासोबत ते राहतीलच, अशी जी एकूण अटकळ बांधलेली होती महाविकास आघाडीच्या मंडळींनी, ती अटकळ देखील कशी चुकीची आहे हे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या धोरणातून जाहीर केलं आहे. तुम्ही कसेही वागाल आणि आम्ही मात्र तुमच्या गळ्यात पडायचं, आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायचं आणि तुम्ही आम्हाला कसंही वागवायचं, हे चालणार नाही. इतक्या स्पष्टपणे प्रकाश आंबेडकरांनी भूमिका घेतलेली आहे. प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीनं काम करतात त्यांना अडचण नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासाठी तर जशी माणसं आहेत तशी मागच्या लोकसभा निवडणुकीत लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात संध्याकाळी प्रकाश आंबेडकरांची सभा होती आणि सभेनंतर त्यांना देणगी देण्यासाठी लोकांची भली मोठी रांग लागलेली होती. एका तर गृहस्थांनी आपले प्लॉट विकलेले पैसे थेट जसेच्या तसे प्रकाश आंबेडकरांना देऊ केले. त्यामुळे कोणी आमच्याकडे पैसे आहेत अशी मस्ती जर करणार असतील तर तशा मस्तवालांचं आंबेडकरांच्या समोर काहीही चालणार नाही. ते ठीक आहेत, त्यांची भूमिका बरोबर चूक तुम्ही काय टीका करायला हरकत नाही, पण ते आपल्या धुंदीत आपल्या मस्तीत जगणारे व्यक्तिमत्व आहे. आपली ही एक चळवळ आहे, इथं व्यक्तिगत नुकसान होईल पण काही तत्व घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत आणि त्यामुळं आमची मजबुरी आहे म्हणून ह्यांना कसंही वाकवू असं जर कोणाला वाटत असेल तर ते चूक आहे. हे प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या निर्णयामुळं पुन्हा एकदा सिद्ध होतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.